रोशन दादा, प्रसाद दादा, आणि तो मामा आलाय.
कोणता मामा?
मुंबईचा.
तुम्ही चुलत चुलत भाऊ का?
हा.
आयला तर तेच झाले भाऊ.
घरीच आहे काय तुम्ही? कामधंदे नाही वाटत. काय ऊन आहे बाबा इकडं.
घ्या मामा, पाणी घ्या.
धर तो मामीचा फोन आलाय, सांग तिला.
हॅलो, बोला ना मामी. हा मामा इकडे येईल ना.
जवायला थांबणार सांग. केवढ्याला गेलं हे?
हे गेलं 14 लाखाला गेलं.
काय 14 लाखात एवढं एवढं चालू झालं का संपत आहे घर? आपला वाडा कसा आहे मुंबईला?
One room kitchen.
One room kitchen आहे का? त्याची व्हॅल्यू काय? व्हॅल्यू काय? थंड चहा ब्या विचारायची पद्धत राहते की नाही पाहुण्याला?
हा, सांगतो ना मम्मीला सांगतो.
हा वय आयला पाखरा बाई काय वळण नाही बरं का पोरांना. काय वागा ते. तू काय करतो टिपरे?
ॲनिमेशनच करतोय मामा.
ते काय राहत?
अहो, ते डोरेमॉन आणि ते कार्टून बनवायचे.
टिवल्या बावल्या बनवतो काय? लहानपणी सारखं टिवल्या बावल्या पाहायचं, आता तेच बनवतोय. गेलं तो आयुष्य टिवल्या बावल्यात झालं. ए, दाजीला फोन लाव रे.
काय करायचंय?
मटण आणायला लाव संध्याकाळी.
आम्ही नाही खात मटन बिटन, आम्ही चिकन खातो फक्त.
बाकरा बाई, पोरांना सांगितलं नाही का? फोन लाव गपचूप. येता नाही का अँटिक्विटी घेऊन यायला लाव.
तुम्ही तर भिंगरी प्यात्या ना.
नाही नाही, भिंगरी फक्त मी मा पैशाची. मोठ्या पोराचं काय लग्नाचं मानाव घे. केवढा झालाय तो पोळ?
करायचं ना, दे ना तुझी पोरगी.
माझी मा पिंकी करील का तो पोराचं लग्न? तिचा स्टँडर्ड काय, तो पोराचा स्टँडर्ड काय? मुवा झाली ती मुवा आता. याच तर लय शायनिंग बाज वाढवले. शेवाया शेवाया बनवले काय?
तुम्हाला का माहित नाही का, पहिल्यापासून तशीच आहे.
काय वागते न काय राहते काय त्या कटणी.
मामा, तुम्ही ते कमोड वापरलं, नीट फ्लश बी नाही केलं.
अरे ते बटन सापडत नव्हतं मला.
वापर देत नसेल तू वापरू नका ना, साधा पण आहे आपल्याकडं.
ते कमोडचं ज्ञान मला नको देऊ. फ्रेंच कमोड वापरतो मी मुंबईला, ऑटोमॅटिक राहत. बरो ते बेडो कोण झोपत?
आम्ही झोपतो ना.
नाही नाही, आजच्या दिवस मी झोपतो, तुम्ही खाली झोपा.
नाही नाही, पावल्यावरती बाज टाकेल.
बाजवीसचा बापाला झोपा बाजीवर, मला इथं गादीवर झोपायचं, बाजीवर झोपित का पाहुण्याला? आयला, बरं वाटलं आता जरा. पाणी आण रे वय, उठ, एक ग्लास पाणी आण.